नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे स्वामी तुम्हाला सगळ्यांना कायम सुखी ठेव ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शुक्रवार उद्या आहे संकष्टी चतुर्थी तर आता संकष्टी चतुर्थी असल्यानंतर आई आपल्या मुलांसाठी उपवास करते गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत आपल्या मुलांचे विघ्न दूर व्हावे म्हणून मग आई आपल्या मुलांचे संकट दूर व्हावे म्हणून मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावे मुलांना नोकरीमध्ये यश मिळावे सतत मुलांना जे संकट येत असतात ते संकटे दूर होण्यासाठी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी सेवा ही करतच असते त्याचप्रमाणे आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने काही आपल्या मुलांसाठी सेवा केल्या उपाय केल्या तर मग मुलांचे विघ्न दूर होतात संकटे दूर होतात तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आता प्रत्येक महिन्यातील कोणतीही संकष्टी चतुर्थी असेल आता जी येणारी संकष्टी चतुर्थी आहे तर त्यावेळेस जर तुम्हाला काही सेवा उपाय करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही पुढील महिन्यात जी संकष्टी येईल त्यावेळेस पण तुम्ही ह्या सेवा आणि उपाय आवर्जून करू शकता तर ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा मग आईनेच करायच्या आहेत आपल्या मुलांसाठी जर आईला मासिक धर्म वगैरे असेल तर तुमची तुमची मुलं मोठी असतील तर मग तुम्ही मुलांकडून पण ह्या सेवा करून घेऊ शकता आणि मग मुलं लहान असतील तर मग तुम्ही स्वतः करायचे आहेत आता आपल्याला काय करायचं आहे एकवीस मुगाच्या दाण्याचा प्रभावी उपाय करायचा आहे आपल्या मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी आपण चतुर्थीचा उपवास तर हा करतच असतो आता कोणतीही संकष्टी चतुर्थी असू द्या ती खूप महत्वाची मानली जाते आता जरी आपण उपवास नाही केलात तरी पण तुम्ही हा उपाय ही सेवा करू शकता त्यासाठी तुम्हाला संकष्टी चतुर्थीचा उपवासच करावा लागेल असे काही नाही तर मग आपली जी पण कोणती इच्छा आहे मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी मग आपण उपवास करत असतो आता अडचणी येत असतील सतत आपल्या जीवनामध्ये काही ना काही संकटे येत असतील तर मग आपण सेवा उपाय करणे तेवढेच महत्वाचे आहे आता सकाळी लवकर उठल्यानंतर मग आपण काय करतो संकष्टी चतुर्थी असेल किंवा एकादशी अमावस्य असेल तर त्यावेळेस आपण घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी घरामध्ये आपण सगळीकडे पाणी शिंपडत असतो तर त्यावेळेस मग काय करायचं आहे आपल्याला एक तांब्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकायचं आहे आणि ते, ते पाणी आपल्याला घराच्या बाहेर शिंपडायचं आहे ज्यामुळे काय होईल की घराबाहेरील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होईल आणि आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे आता जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर बाप्पांची मूर्ती तामनात घ्यायचं आहे आणि अभिषेक घालायचा आहे अभिषेक घालत असताना ओम गण गणपते नमा असा मंत्र म्हणत मग आपल्याला अभिषेक घालायचा आहे बाप्पांना आणि आपण जे अभिषेक घातलेलं जे पाणी आहे तर ते तीर्थ म्हणून आपण घरातील प्रत्येक व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे लहान मुलांना असो किंवा मोठे व्यक्ती असतील तर सगळ्यांना ते पाणी आपल्याला घरामध्ये प्यायला द्यायचं आहे आणि घरामध्ये किचनमध्ये हॉलमध्ये बेडरूममध्ये सगळीकडे ते पाणी आपल्याला शिंपडायचं आहे ज्यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते आणि बाप्पांची कृपा आपल्यावरती कायम राहते त्याचप्रमाणे मग बाप्पांना अभिषेक घालून झाल्यानंतर गणपती बाप्पांना चंदन लावायचं आहे आणि ज्या बाप्पांना वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल एकवीस दुर्वांची जुडी तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर मग लाल जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे की आता एकवीस दुर्वांची जुडी पण आपण आपल्याला बाप्पांना अर्पण करायचं आहे गुळ खोबरं म्हणून नैवेद्य ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही मोदक बनवलात तरीही चालेल आणि नंतर काय करायचं आहे आता ज्यावेळेस आपण एकवीस मुगाच्या दाण्याचा उपाय करणार आहोत तर त्यावेळेस मग आपल्याला एकवीस मुगाचे दाणे घ्यायचे आहेत हिरवे जे आपण मुग घेणार आहे ते खराब वगैरे न घेता चांगलेच घ्यायचे आहेत तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता सकाळी केलात तरीही चालेल किंवा मग संध्याकाळी केलात तरीही चालेल आणि एक हिरव्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे देवपूजेमधलं आणि मग एकवीस मुगाचे दाणे एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही घेऊ शकता त्यानंतर काय करायचं आहे एक देवघरामध्ये दे दिवा लावायचा आहे तुपाचा तो दिवा लावण्या अगोदर एक प्लेट घ्यायची आहे त्यामध्ये कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे त्यावर अखंड तांदूळ ठेवायचे आहेत म्हणजेच की आपण अक्षदा म्हणतो आणि मग एक पंती घेऊन मग त्यामध्ये आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक फुल असलेले लवंग टाकायचे आहे ज्यामुळे काय की घरातील नकारात्मकता शोषण घेण्याचं काम करते आणि मुलाची प्रगती होण्यास मदत होते आता कोणतीही सेवा करत असताना आपण मातीचीच पंथी घ्यायची आहे म्हणजे उपाय वगैरे करत असताना कारण त्यामध्ये आपण जे आपण काही सेवा करतो उपाय करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही मोहरीचं किंवा तिळाच्या तेलाचा पण दिवा लावू शकता त्यासाठी तुम्हाला तुपच असलं पाहिजे असे काही नाही नंतर काय करायचं आहे मग दिव्याची पूजा करायची आहे दिव्याची पूजा करून झाल्यानंतर मग आपण जे हिरवे मुग घेतले आहे तर जे आपण देवपूजेमध्ये वस्त्र घेतलं आहे तर ते वस्त्र बाप्पांच्या मूर्तीपुढे ठेवायचं आहे आपल्याला आणि मग एक वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि उजव्या हातामध्ये एक मुगाचा दाना घ्यायचा आहे आणि अथर्व शीर्ष म्हणून झाल्यानंतर गणपती बाप्पांना तो एक मुगाचा दाना अर्पण करायचा आहे त्यानंतर दुसरा मुगाचा दाना उजव्या हातात घ्यायचा आहे आणि परत अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि मग बाप्पांना अर्पण करायचं आहे असं करून आपल्याला आपण जे एकवीस मुगाचे दाणे घेतले आहे तर मग आपल्याला एकवीस वेळा अथर्व शीर्ष आहे आणि एकवीस मुगाचे दाणे बाप्पांना अर्पण करायचं आहे जे आपण मुगाचे दाणे अर्पण केले आहेत तर ते मुगाच्या दाण्याची मग आपल्याला एक पोटली बनवायची आहे जर तुम्ही सकाळी हा उपाय केलात तर मग संध्याकाळच्या वेळेस आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे आणि संध्याकाळी हा उपाय केला तर दुसऱ्या दिवशी मंदिरात गेलात तरीही चालेल मग सकाळी उपाय केल्यानंतर मग त्या हिरव्या मुगाच्या दाण्याची आपल्याला पोटली बनवायची आहे ती पोटली बनवून मग आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग आपल्याला बाप्पांना सांगायची आहे प्रार्थना करायची आहे मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा मुलांना काही जे संकट येत असतील त्याबद्दल सांगायचं आहे कारण की गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात त्यामुळे मुलांची प्र अभ्यासात प्रगती होते नोकरीमध्ये यश मिळतं कोणतीही अडचणी असतील घरामध्ये पैशाच्या ज्या पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि मग प्रार्थना करायचं आहे आणि जवळपास जिथे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे जरी बाप्पांचं मंदिर नसेल दुसरं कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरी मंदिरामध्ये गणपती बाप्पाची मूर्तीही असतेच प्रत्येक मंदिरामध्ये त्यामुळे तुम्ही त्या मंदिरात गेलात तरीही चालेल इतर कुठलेही जात असताना काय करायचं आहे एकवीस दुर्वांची जुडी घेऊन जायची आहे आणि लाल जास्वंदीचं फूल गुळखोबरं म्हणून नैवेद्य किंवा तुमच्याकडे अजून कोणतं मोदक वगैरे असेल तर ते घेऊन गेलात तरी पण चालेल आणि तिथे गेल्यानंतर म्हणजेच जात असताना एक पोटली आपण जी पोटली बनवली आहे ती पण घेऊन जायची आहे तिथे गेल्यानंतर अगोदर काय करायचं आहे गणपती बाप्पांना आपण ज्या वस्तू घेऊन गेलं आहे लाल जास्वंदीचं फूल एकवीस दुर्वांची जुडी नैवेद्य ह्या सगळ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर ओम नम शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे बाप्पांच्या कानामध्ये कारण की ओम नम शिवाय हा महादेवाचा मंत्र आहे म्हणून मग गणपती बाप्पा आपल्या वडिलांचा आदेश टाळू शकत नाही त्यामुळं आपली इच्छा नक्की पूर्ण करतात म्हणून अगोदर ओम शिवाय म्हणायचं आहे आणि आपली जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल बाप्पांना सांगायचं आहे प्रार्थना करायचं आहे इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आपण जी मुगाची पोटली घेऊन गेले आहे तर ती पोटली मग बाप्पांना तिथे अर्पण करायची आहे आणि तिथे बसायचं आहे अर्पण करून झाल्यानंतर तिथे बसून आपल्याला एक वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे जर तुम्हाला एकवीस वेळा म्हणणं शक्य होत असेल तर मग आवर्जून म्हणू शकता यामुळे काय होतं की आपण कोणत्याही सेवा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत मुलांच्या मुलांच्या नोकरीविषयी किंवा जे पण काय संकटे वगैरे येत असतील तर ते गणपती बाप्पा नक्की दूर करतात कारण की गणपती बाप्पा विद विद्येचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात आणि मुलांचे विघ्न दूर करतात विघ्न आहेत म्हणून आपल्याला आजच्या दिवशी गणपती बाप्पांच्या ह्या सेवा उपाय आवर्जून करायच्या आहेत आणि मग त्यानंतर आपल्याला सरळ घरी निघून यायचं आहे घरी येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही थांबायचं नाही आपण कोणतेही सेवा उपाय करत असताना मध्येच रस्त्यामध्ये थांबतो किंवा इतरांना सांगतो त्यामुळे मग आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत ते इच्छा पूर्ण होत नाहीत मग घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आहेत आणि आपली इतर जी कामं आहेत तरी ती कामं आवरायची आहेत तर मग आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा कमेंटमध्ये स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नम हे लिहायला विसरू नका व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद